नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, शिंदेंच्या शिवसेनेला भाजपचा दे धक्का. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राज्यात महायुती सरकार स्थापन झाले असले तरी मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला आहे. सत्ता वाटपाचा तिढा कायम आहे. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर खाते वाटपाचा तिढा सुटला असल्याची चर्चा होती, मात्र हा तिढा कायम आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेला गृह खातं मिळावं या मागणीवर ठाम असल्याची चर्चा होती. मात्र आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गृह खातं मिळणार नसून आणखी एक महत्त्वाचं खातं गमवावं लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळाले, मात्र सरकार स्थापन होण्यास जवळपास 13 दिवसाचा कालावधी लागला. सत्ता वाटपाच्या मुद्द्यावरून शपथविधीला उशीर झाला असल्याची चर्चा होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचाच शपथविधी झाला आहे. या खाते वाटपाला चांगलाच वेळ लागला असल्याने राज्यात चर्चांना उधाण आले होते. आता खातेवाटपाचा तिढा आज दिल्लीत सुटणार असल्याची दाट शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. ते तिन्ही नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेणार आहे. ही सदिच्छा भेट असली तरी मंत्रिमंडळाची यादी आजच अंतिम होणार असल्याचं म्हटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.